Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
मनसे कार्यकर्त्यांनी amol mitkari यांच्या गाडीवर हल्ला केलेला. आपल्यासोबत amol mitkari आहेत. काय नेमकं हा प्रकार होता?
त्यांची एक आढावा बैठक होती असं कळतंय. त्या बैठकीची कुठलीही परमिशन त्यांच्याकडे नव्हती. परमिशन नसताना त्यांची आढावा बैठक कशी झाली हा पहिल्यांदा संभ्रम आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मी तुम्ही थोड्या वेळापूर्वी माझ्याकडे येऊन गेला, मी घरी शांततेनं बसलो होतो. माझ्या गावचे काही गोरगरीब लोक, काही मौलवी साहेब इथे मला भेटायला आले, म्हणून मी दोन वाजताचा काही लोकांना वेळ दिला होता आपल्या रेस्ट हाऊसला. आणि इथे आल्यानंतर पाहतो तर मी आत बसल्यावर चाळीस लोकांचं एक टोळकं आलं. त्यात अकोल्यातले दोन चार फुटकळ लोकं होती आणि मी एकटा आहे म्हणून माझ्यावर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला. इथल्या कुंड्या घेतल्या, त्या गाडीवर मारल्या, पण मी योगायोगाने माझा ड्रायव्हर आणि मी गाडीत नव्हतो, नाहीतर कोणाला तरी इजा झाली असती. इजा तर काही कोणाला झाली नाही, आम्ही सुरक्षित आहोत सर्व महाराष्ट्राच्या गोरगरीब लोकांच्या आशीर्वादाने. पण अशा प्रकारचे नामर्दासारखे हल्ले करणारी जर गोंडांची टोळधाड महायुतीमध्ये असेल तर या लोकांना आवरलं पाहिजे. उद्या जर हा पक्ष सत्तेत आला तर हा काही माणसं कापणार काय रस्त्यावर? म्हणजे अशा प्रकारची ही कोणती मर्दुमकी? अरे साल्यांना तुमच्यात दम आहे ना तर समोरासमोर येऊन भिडा ना, एकटा एकटा भिडा. तुमच्या राज ठाकरेंना पाठवा माझ्याशी बोलायला. अशा प्रकारे गुंडागर्दी करून आम्ही घाबरून जाऊ हे होणार नाही. आमच्या नेत्यावर जर तो काही बोलायचा प्रयत्न करत असेल कोणी त्यांचा पुढारी, आम्ही त्याला तोडीस तोड उत्तर देणार आहोत.
नेमकं या संपूर्ण प्रकरणात अजितदादा किंवा गृहमंत्र्यांशी बोलणं झालेलं आहे, कारण आमदारावर, सत्तेतल्या आमदारावर सत्तेतल्या सत्ता पक्षात सोबत असलेल्या मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांनी हमला केलेला आहे.
मी माझ्या पक्षाच्या कुठल्याही वरिष्ठ नेत्यांना स्वतः फोन करून माझा कमजोरपणा दाखवू इच्छित नाही की बघा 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 माझ्यावर हल्ला झाला आणि तुम्ही मला बचवायला या. अरे आठ, जिंदगी अपने दम पर लढी जाती है, दूसरों के कंधों पे जनाजे उठते हैं. आपला खांदा एवढा कमजोर थोडी आहे, आम्ही आमच्या दमवर लढणारे आहोत. जर वरिष्ठांनी चौकशी केली तर मी सांगेल की माझ्यावर हल्ला केला. महायुतीमध्ये raj thackeray सोबत येतो म्हणतायत आणि राज ठाकरेचे गुंडे अशा प्रकारे हल्ला करतायत. त्यांना महायुतीत घ्यायचं की त्यांच्या ढुंगणावर लाथ हाणून बाहेर काढायचं हे महायुतीच्या नेत्यांनी ठरवलं पाहिजे. मी गृहमंत्र्यांनाही सांगणार, मी माझ्या नेत्यांना पण सांगणार.
पोलीस तक्रार केली आहे का?
मी चाललो आहे आता तिकडेच, तुमच्यामुळेच मी थांबलो आहे. आता पोलीस तक्रार रीतसर कारवाई करून पहिली तर इथं त्यांना परमिशन कोणी दिली, परमिशन दिल्यानंतर ते इथं आले कसे नसताना आणि त्यांनी कशा प्रकारे पत्रकार परिषद घेऊन म्हणजे सॉरी इथं येऊन हल्ला केला, याचे सगळे C C T V footage आलेले आहेत, कारण सी सी टी व्ही लागलेले आहेत सगळे. कायदेशीर कारवाई होईल.